वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना बळ देण्याच्या उद्देशानं शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमाचं Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात आयोजन केलं होतं. ब्राह्मण सभा, Karveer Mangaldham, Parshuram social foundation, Umed foundation, Lions club राजारामपुरीच्या वतीनं लाखो रुपयांच्या शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
Shri Parshuram social foundation, Umed Seva Parivar foundation, Brahman Sabha Karveer Mangaldham, Lions club राजारामपुरीच्या वतीनं वर्षभरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यंदाच्या वर्षी संस्थांच्या माध्यमातून गोरगरीब गरजू घटकांना शैक्षणिक मदत देण्याचं नियोजन डॉक्टर उदय कुलकर्णी, श्रीकांत लिमये, किरण धर्माधिकारी, दशरथ आयरे, अनिकेत ढेरे, जयदीप पाटील, संध्या नांगणूरकर, राजेंद्र शहा कासवा, केदार वाघापूरकर, प्रणव निगुडकर यांनी केलं होतं. त्यानुसार बुरंबाळ इथल्या निनाईदेवी माध्यमिक विद्यालय, कांटे, बरकी, धनगरवाडा, Kolhapur हायस्कूल, कसबा सांगाव, राशिवडे खुर्द, कवठे महांकाळ या शाळांसह धनगरवाड्यातील दोनशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, वह्या, pen, compass, pencil, water bag असं सुमारे लाखाचं साहित्य वितरित करण्यात आलं. यावेळी भाग्यश्री कलघटगी, सुरेश जाजू, संतोष पंडित, दीपक मोहोळकर, गिरीश बारसकर, श्रीधर कुल्लोळी, वैभव मोडक, विश्वजित कुलकर्णी, मनोज जोशी, वैभव गोखले, समर्थ दंडगे, आदित्य कुलकर्णी, अक्षय भिडे, सतीश जोशी, विनोद धुपकर उपस्थित होते.